Preview.
Vasmat तालुक्यातील गुंज येथील शेतकरी उमाकांत नरवाडे यांनी बँक अधिकाऱ्यावर लाच मागत असल्याचा आरोप केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की उमाकांत नरवाडे यांनी जिल्हा उद्योग केंद्राकडनं बीज भांडवल योजनेअंतर्गत सबसिडी मंजूर झाली होती. ही सबसिडी मिळवण्यासाठी बँक अधिकारी लाच मागत असल्याचा आरोप उमाकांत नरवाडे यांनी केला आहे.
आपण वसमत तालुक्यातील गुंज येथील शेतकरी उमाकांत नरवाडे यांनी दुग्ध व्यवसायासाठी जे बँकेला त्यांनी जी काय फाईल टाकली होती त्या फाईल संदर्भात बँकेच्या काही कर्मचाऱ्यांनी यांना लाच मागितल्या प्रकरणी आज या उपोषणाचा सुद्धा यांनी इशारा दिला आहे. तर आपण या शेतकऱ्याशी आपण संवाद साधणार आहोत.
मी उमाकांत सखाराम नरवाडे, वय 42, राहणार शेती करतो सर मी.
जोरात जोरात जोरात.
आणि मी शेतीत 4-5 वर्षानंतर पिकलं नसल्यामुळं मी जिल्हा उद्योग एक अधिकाऱ्याकडे व्यवस्थापकाकडे गेलो. व्यवस्थापकांना मला असं सांगितलं की बाबा तुमच्या शेतामध्ये मी येतो आणि पाहतो काय आहे ते तुमच्याकडे. त्यांनी आले माझ्या शेती बघलं आणि सविस्तर त्यांनी सांगितलं बाबा तुम्हाला मी बीज भांडारमधून दुग्ध व्यवसायासाठी फाईल तयार करून तुम्हाला द्या, असे मी त्यांनी सांगितलं. त्या सूचनेप्रमाणे मी फाईल तयार केली आणि मी ही फाईल जिल्हा उद्योग करून बँकेच्या स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्याकडे मी सुपूर्द केली. सुपूर्द केल्यानंतर बँकेने मंजूर करून मला जिल्हा उद्योग सबसिडी म्हणून सबसिडीच्या रूपामध्ये मला 90,000 सबसिडी आणि माझी 5% रक्कम म्हणजे असे एकूण 22,000 माझे 5% रक्कम आणि उर्वरित 75% रक्कम बँक कर्जमधून मंजूर करून देतो म्हणले होते. आणि त्याप्रमाणे मला 90,000 सबसिडी येऊन आज कमीत कमी 7-8 महिने होऊन गेले. मी बँकेत गेलो असता सबसिडी घेऊन ते म्हणले 1 महिन्यानंतर या. मला नोटीसचा फॉर्म दिला, नोटीस घेऊन या. नोटीस आणले मी. नोटीस आणल्यानंतर बँक कर्मचारी बरोबर बोलत नव्हते. पैसे लागतात तुम्हाला, असे लागतात तुम्हाला, असं करावं लागते, तुमची बँक जातक नाही, तुम्ही असं करा, एका महिन्यानंतर या, असे म्हणून मला उडवाउडीचे उत्तर दिले. आणि
तुम्हाला बँकेच्या कोणत्या कर्मचाऱ्याने तुम्हाला बँकेच्या म्हणजे लाच मागितली आहे?
लाच म्हणजे ही कसं आहे, जे फील्ड ऑफिसर असतात, फील्ड ऑफिसरनं मला असं सांगितलं की बाबा तुम्ही नोटीस घेऊन या.
बरं.
मी नोटीस आणले. नोटीस आणल्यानंतर त्यांनी नोटीस घेतल्यानंतर हे सगळ्या बँकेचे नोटीस माझ्याकडे आहेत, ते पुराव्यासकट माझ्याकडे आहेत,
नोटीस दाखवा, नोटीस आपले कोणत्या कोणत्या बँकेच्या नोटीस आहेत आपल्या? हैदराबाद शाखा Vasmat, State Bank of India Vasmat, Union Bank Vasmat, Sundarlalji Savji cooperative bank Vasmat.
सर्व बँकेचे. हां, सर्व बँकेचे माझ्याकडे file.
ठीक आहे, सर्व बँकेचा मी खर्च करून मी 2-4 हजार रुपये खर्च करून मी हे आणले, नोटीस आणले.
जयप्रकाश नारायण सहकारी बँक वसमत.
नोटीस घेऊन गेल्यानंतर ते ते मला फील्ड ऑफिसर म्हणले आम्हाला की बाबा तुम्ही 8 दिवसानंतर या. 8 दिवसानंतर गेल्यानंतर असे पुन्हा महिन्याला या. महिन्याला गेल्यानंतर पुन्हा म्हणे आज तुम्ही तुमच्यावर कर्ज आहे, तुमची फाईल मी रिजेक्ट करतो, तुमचे पैसे मी परत पाठवतो. म्हणून मी काय केलं, मी भीतीपोटी माझा खर्च झाला होता, मी घराचं मॉर्गेज करून दिलं होतं त्यांना. पुन्हा ते सुशिक्षित बेकारचा म्हणून शेतीमध्ये पिकत नाही म्हणून मी सुशिक्षित बेकार म्हणून मी कर्ज मागितले. आणि त्याच्यानंतर मी त्या कर्ज मागितल्यानंतर ते मला म्हणते की तुम्हाला तुमच्यावर कर्ज आहे शेतीचं. नाही साहेब म्हणलं, मी असं असं मी उद्योगासाठी मला काहीतरी उद्योगधंद्यासाठी मंजूर करून पाठवली, सबसिडी आली, त्याच्यावर सबसिडी आली.
त्यांनी पहिले फाईल तुमची मंजूर केली अगोदर. हा
मला नोटीस आणा सांगितले, मी नोटीस घेऊन आलो.
हा, म्हणजे तुमच्या फाईलला सगळी तुमच्या फाईलला मान्यता मिळून.
आणि तरी पण दुसऱ्या सगळी हे काय माझ्याकडे पुरावा आहे की याचा, हे पुरावा माझ्याकडे आहे, हे सबसिडीचा, हां सबसिडी म्हणून आलेली आहे.
हा, यांच्याकडे हा पुरावा सुद्धा आहे. महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र मध्यवर्ती प्रशासकीय इमारत S12 Hingoli या महाउद्योग संचालयानं सुद्धा यांची फाईल मंजूर केलेली आहे. फाईल मंजूर करून सुद्धा त्यांना बँकेच्या काही कर्मचाऱ्यांनी टाळाटाळ केलेली आहे. यांना उडवाउडीचे उत्तर देत आहेत.
उडवाउडीचे उत्तर दिले आणि हे धमक्या देऊ लागले.
हा,
धमक्यामध्ये मला सांगितलं, तुम्ही धमक्या देऊ लागले मला की म्हणजे तुम्ही बँकेच्या बाहेरच व्हा, तुमच्यावर तुमची बँकेत दत्तक नाही, असं आहे तसं आहे.
म्हणजे काय शेतकऱ्याला बँकेच्या कर्मचाऱ्यांनी धमकी दिली आणि त्यांना सांगितलं जर तुम्ही असा आग्रह धरसाल तर तुम्हाला बँकेच्या बाहेर काढण्यात येईल. एका शेतकऱ्याला अशी म्हणजे धमकी बँकेच्या कर्मचाऱ्यांनी दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये खूप दुर्दैवाची आणि लाजिरवाणी गोष्ट आहे. शेतकऱ्यांनी आपला शेतीमध्ये पिकत नसल्यामुळे
शेतकरी नाही म्हणून मी सुशिक्षित बेकार म्हणून मी 12वी शिकलेला माणूस असून मी सुशिक्षित बेकार म्हणून दुग्ध व्यवसायासाठी मी पर्याय निवडला. आणि त्याच्या पण मध्ये फाईलमध्ये माझं मंजूर होऊन मला कर्ज म्हणून कर्जाच्या स्वरूपात
तुम्हाला म्हणजे तुम्हाला जी लाच मागितलेली आहे ते कशा संदर्भात, म्हणजे तुम्हाला कसं म्हणलं ते पैसे द्या, लाच द्या?
कर्ज तुमचे कर्ज तुम्हाला भेटत नाही म्हणला, तुम्हाला कर्ज कशामुळे भेटत नाही मला, तुमच्यावर कर्ज आहे पहिलं ऑलरेडी.
हा हा,
साहेब म्हणलं मी शेतीवर कर्ज होतं ते माझं शेती पिकत नाही म्हणून मी हे केलं, मला उद्योगाकरता काहीतरी धंदा करायचा म्हणलं, मी
हा, म्हणजे तुमच्या पीक कर्जाचा आणि या फाईलचा काही संबंध नाही म्हणून.
काही संबंध नाही नसताना हा माझी सुशिक्षित बेकार म्हणून फाईल आहे.
हा, हे उद्योगासाठी केलेली फाईल आहे. बरोबर, म्हणजे शासनाने अशी मान्यता दिली.
माझ्या मी 12वी पास आहे.
हा,
12वी पास नंतर मला हे म्हणलं आपण 12वी पास असल्यानंतर आपण उद्योगधंदा काहीतरी करावा.
बरोबर.
मी सर जिल्हा उद्योगच्या व्यवस्थापकाला भेटलो आणि भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं बाबा तुमच्या शेतीत पाणी आहे, तुमच्या शेतीत घर बांधलेलं आहे, स्वतः बांधकाम केलेलं आहे.
हा, बरं. तुम्हाला जे लाच मागितली म्हणतायत या संदर्भात तक्रार तुम्ही कुठं कुठे केली?
तक्रार माझी मी रिझर्व्ह बँक ऑफ दिल्ली, एक मिनिट ना, माननीय उद्योगमंत्री उद्योग विधानभवन मुंबई, महासचिव राज्यपाल महोदय राजभवन मुंबई, माननीय केंद्रीय रोजगार व स्वयंरोजगार मंत्री साहेब मंत्रालय संसद भवन दिल्ली, माननीय governor reserve bank of Delhi, माननीय मुख्य प्रबंधक स्टेट बँक ऑफ इंडिया मुख्य कार्यालय मुंबई, माननीय विरोधी पक्षनेता विधानसभा विधान परिषद मुंबई, माननीय लोकायुक्त मुंबई, माननीय विभागीय आयुक्त औरंगाबाद, माननीय जिल्हाधिकारी साहेब हिंगोली, पोलीस अधीक्षक हिंगोली, माननीय व्यवस्थापक साहेब मार्गदर्शक bank state bank of India Hingoli, माननीय पोलीस उपविभाग अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय हिंगोली, उपविभागीय अधिकारी वसमत, माननीय तहसीलदार वसमत, माननीय उपविभागीय अधिकारी पोलीस अधिकारी वसमत, पोलीस निरीक्षक वसमत, पोलीस ठाणे वसमत ग्रामीण, महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र हिंगोली, मुख्य सचिव मंत्रालय मुंबई, माननीय व्यवस्थापक रोजगार व स्वयंरोजगार कार्यालय हिंगोली, इतक्या जणांना मी प्रत्येक माहितीच तो पाठवली.
हा, रिझर्व्ह बँक ऑफ दिल्ली. बरं. इतक्याकडे तुम्ही समजा माहिती स्थळ पाठवले.
हो,
बरं, यांच्यातर्फे तुम्हाला काही लेटर वगैरे आलं का चौकशीसाठी किंवा तुमचं म्हणणं काय ऐकून घेण्यासाठी काही लेटर वगैरे तुमच्याकडे काही?
आले आले मला मोबाईलमध्ये मेसेज आले तुमचे. नाही नाही, त्यांचं काय फक्त तहसीलचं मला आलं पत्र, कारण की बाबा तुमची ही पोच पोहोचली आम्हाला आणि तुम्ही उपोषणाचा मार्ग शासनाला उपोषणाचा मार्ग अवलंबू नका.
हां, तहसीलचं कशामुळे आलं? हां, म्हणजे तुम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबणार होते.
मी मला तर हे अरे मॅनेजर साहेबांना मला कर्ज नाही दिलं मग मी काय करणार?
हां
मला कर्ज मी कर्ज घ्यालो, ते म्हणते असं असं तुम्हाला भेटत नाही, तुम्ही जा बँकेच्या बाहेर व्हा, काय की व्हा, असं उडवाउडवी उत्तर देते. पैसे मागले की दुसऱ्या पैसे सांगते पैसे द्या म्हणून, आणि पैसे मागते, लाच मागते.
हां, म्हणजे त्यांनी काही लोकांकडे म्हणजे मागणी केली का तुम्ही त्यांना पैसे द्यावा असं म्हणलं?
हां, मागणी केली, हां पैसे द्या असे आम्हाला, हां आम्हाला म्हणले नाही नाही आम्हाला स्वतः म्हणले नाही, तुम्हाला म्हणले आम्हाला तुमची फाईल रिजेक्ट झाली म्हणले, तुमची फाईल तुम्ही पाठवली म्हणले आम्ही, तुमची फाईल तुम्हाला सबसिडी नाही भेटत म्हणले, तुमची सबसिडी वापस करतो.
ते तुम्हाला पण म्हणले का पैसे द्यावा? हां हां हां. बरं. हां.
अशा या भीतीपोटी, भीती दाखवला ना आम्हाला, भीतीपोटी आम्ही पैसे उचलले आणि पैसे उचलले आमच्या जवळ आहेत आणि म्हशी घेतल्यात आम्ही, एक दोन म्हशी आहेत आमच्याकडे आहेत.
हां. बरं.
पण अजून म्हणलं हे काहीतरी आपले पैसे आल्यानंतर
मग आता तुम्हाला काय अपेक्षा आहे तुम्हाला आता बँकेकडून समजा, किंवा तुम्ही जिथे जे तक्रार केली त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
हां काहीच अपेक्षा नाही, आम्हाला हे कर्ज मंजूर करून द्यावं आणि आमच्या बँक मॅनेजरला घरला पाठवावं. कारण कसं यांनी असे लोक सामान्य शेतकऱ्याला, सुशिक्षित बेकार शेतकऱ्यांना असे सतवतात तर सामान्य शेतकऱ्याची काय हाल होणार आहे मला सांगा. मी 12वी पास आहे आणि मला शेतीत 4-5 वर्षापासून मला पाणी नसल्यामुळं, पिकत नसल्यामुळं, काही होत नसल्यामुळं, निसर्ग साथ देत नसल्यामुळे मी सुशिक्षित बेकार म्हणून बॉन्ड लिहून दिला होता. बॉन्ड लिहून माझं सुशिक्षित बेकार जर असेल, कुठे नोकरी असेल तर माझी मी बाबा मी मला गुन्हेगार ठरवतो, मला मी गुन्हेगार ठरवतो ना, तरी पण मला हे कर्ज देत नाही म्हणजे उद्योगधंद्यासाठी.
आता ही तुम्ही दिलेली समजा ही रिसिव्ड आहे ना, ही कुठली रिसिव्ड आहे आपण दिलेली?
हो, ही सगळं म्हणजे सगळीकडे दिली, पाठवली ना, सर्व पाठवली, कलेक्टर ऑफिसला पाठवली, सगळं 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 सगळ्याला पाठवलेली मी सगळे सगळं सगळं.
आवक जावक तहसील कार्यालय वसमत. बर. सगळीकडे तहसील कार्यालय, महाव्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्र हिंगोली, सगळ्याला तुम्ही अर्ज दिलेला होता आणि सगळ्याची रिसिव्ड आहे.
हो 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 हो, रिसूड आहे.
ही रिसिव्ड तुमची 22 फेब्रुवारी 2019 रोजी तुम्हाला प्राप्त झालेली.
हां.
आपल्याला न्याय न मिळाल्यास उपोषणास बसण्याचा इशारा उमाकांत नरवडे यांनी दिला आहे. Sainath Mule, Marathwada TV report, Vasmat.
Preview.